नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मक्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर फ्रेश मका घेतलेली आणि त्याचे ना खालीच पहिले मी असे तुकडे करून घेतले होते बघा अशा प्रकारे. आणि त्यांना काय केलेलं, एकदम थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. जर हे तुम्ही काढून जरी घेतलं तरी चालू शकते. मी असे हे करून घेतलेले आहे, तोडून घेतलेले आहे सुरीनं, मस्त निघतात बघा असे भाग. तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बघा एक चमचा मी बटर गरम करून घेतलेलं आहे ह्या चमच्याच्या मापानं. आणि त्याच्यामध्ये 6 पाकळ्या लसणाच्या आणि 2 हिरव्या मिरच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. चांगलं भाजून घ्यायचं बघा, असा कलर आला पाहिजे चांगला. आता हे आपण ओतून घेऊया. हे जे करतो ना तर हे पहिलंच आपल्याला गरम पाहिजे बरं का. पूर्णपणे मी पाणी नितळून घेतलेलं आहे जाळीमध्ये. तर ह्याच्यामध्ये आता हे आपण जे बटर घेतलं होतं ना त्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची चांगली भाजलेली आहे. आता हे पहिलं काय करते, मिक्स करून घेते व्यवस्थित. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे अजून पण गरम आहे बघा, ह्याच्यातून धूर निघतोय. त्यासाठी मी पहिलाच बटर गरम करून ठेवला. त्याच्यामध्ये बघा मी थोडंसं चीज टाकणार आहे. आता ह्यातली एखादी तुम्हाला जर गोष्ट आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका बरं का. हे अमूलचं चीज आहे, अर्धाच टाकलेला आहे बघा, अक्का जरी टाकला तरी पण चालू शकते अशा पद्धतीमध्ये. हे पहिलं काय करायचं माहिती आहे का, गरममध्येच आता मिक्स करून घ्यायचं. मग गरम आहे ना तर बघा लगेच वितळते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, सगळ्या साईडला व्यवस्थित लागलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या चमच्याच्या मापानं 1 चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे ह्या चमच्याच्या मापानं, आणि बटर पण मी ह्या चमच्याच्या मापानं गच्च भरून घेतला होता. आता त्यात आपण साहित्य टाकून घेऊया. ही मी कलरवाली पण आणि तिखटवाली पण मिरची पावडर छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, आपण शिजवताना पण थोडं मीठ टाकलेलं आहे. हे लक्षात घेऊनच मीठ टाकायचं की जास्त होऊ नये. एकदम 2 चिमूट ही काळं मीठ घेतलेलं आहे आणि ही पिठी साखर घेतलेली आहे, जी आपली खडी साखर असते ना त्याची मी करून ठेवते. आपल्या साखरची जरी तुम्ही पिठी साखर करून टाकली तरी चालेल. छोटा 1 चमचा चाट मसाला. आता मी ह्यातलं पण तरी पण थोडंसं मीठ कमीच करते, कारण की आपण त्याच्यामध्ये हे टाकलं आहे, चीज टाकलं होतं का, कमी केलेलं आहे मीठ. आणि हे टाकून घेऊया. आणि आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, वरून टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे कांद्याची पात असेल जर ती जरी टाकली तरी तुम्ही चालू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून प्रत्येक ह्याला लागलं पाहिजे. हातानं जर मिक्स केलं ना तरी चालेल. आता मी हातानं मिक्स करणार आहे. थोडंसं गरम आहे बघा, अजून पण त्याच्यातून धूर निघतोय. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे, सगळ्या साईडून व्यवस्थित असं लागलेलं आहे बघा, खालून वरून व्यवस्थित असं लागलेलं आहे. आणि ही का ना एक मोठ्या आकाराची फ्रेश मका होती, छोट्या छोट्या आकाराच्या जरी घेतल्या तरी चालेल. जास्त जर तुम्ही बनवलं तर तुम्ही थोडंसं जास्त साहित्य पण टाकू शकता, चमच्याच्या मापानं जे एक्स्ट्रा एक्स्ट्रा टाकायचं. मस्त असे झालेले आहेत बघा. आणि एकदम हे कसं माहिती आहे का, गरम गरममध्येच करायचं. मिक्स करताना पण तुम्ही व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून हाताला भाजू नये. मी तर हातानंच केलं होतं बघा, लाल झालेला एवढा अर्धा हात बघा. पण इतकं चविष्ट लागतं ना, एकदम चविष्ट लागतं. तुम्ही एकदा करून बघा. मक्याच्या तर एवढ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.